Audio Jungle.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जालिंदर नगर कनेर या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. या ठिकाणी simusoft technology lab तयार झालेली आहे. एक विद्यार्थी आपल्या सोबत. बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव शिवम विशाल घरपुडे. ही आमची simusoft टेक्नॉलॉजी आणि भारत फोर्जनी दिलेली ही लॅब आहे. मग त्यामध्ये आम्ही इथं थ्री डी प्रिंटिंग वगैरे हे सगळंच करतो.
काय काय आहे लॅबमध्ये?
अ, यामध्ये इथं जे आहे इथं थ्री डी प्रिंटिंग चालतं. मग त्यामध्ये इथं टिंकर कॅड चालतं. टिंकर कॅड म्हणजे त्यामध्ये आपण अ, जे हे असतं आपलं, आपल्याला काय बनवायचंय मग ते आपण बनवायचं आणि मग ते आपण थ्री डी प्रिंटरला द्यायचं. मग थ्री डी प्रिंटर काय करतो, आपल्याला ते प्रिंट करून देतो. थ्री डी प्रिंटर म्हणजे ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग. मॅन्युफॅक्चरिंगचे दोन प्रकार असतात, एक ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग आणि एक सबट्रॅक्टिव्ह मॅन्युफॅक्चरिंग. ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे हा थ्री डी प्रिंटर आणि सबट्रॅक्टिव्ह मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे सी एन सी मशीन. इथं आमचं I O टीचं सेक्शन आहे. इथं आम्हाला आर्डिनोचे किट्स दिलेले आहेत, E S P thirty two कॅमचे kits दिलेले आहेत, रासबेरी पायचे किट्स दिलेले आहेत. मग त्यामध्ये इथं रासबेरी पाय आहे, इथं आर्डिनो आहे, ई एस पी आहे, ई एस पी आहे, तिकडं दोन आर्डिनोचे किट्स आहेत असं आहे. आणि इकडं इकडं हे दोन रासबेरी पायचे प्रोजेक्ट्स आहेत. इथं हा जो प्रोजेक्ट आहे हा आहे मिनी पीसी. म्हणजे आता अं, हा जो चालू आहे, हा ही जी स्क्रीन चालू आहे ही या मिनी पीसी वरती चालू आहे. म्हणजे आता याच्यावरनं आपण याला माऊस कंट्रोल करू शकतो. नंतर ना मग ह्याच्यामध्ये कीबोर्ड चालू शकतो, युट्यूब चालू शकतो. हे जे सगळं पीसी मध्ये जेवढं असतं विंडोज मध्ये तेवढं सगळं ह्याच्यावरती आपण चालू शकतो आणि ते फक्त ह्या मिनी पीसी वरनं. इकडं होम ऑटोमेशनचा प्रोजेक्ट आहे. यामध्ये आपण जे अं, आपल्या घरातल्या सगळ्या ऍप्लिकेशन्स ह्या आपल्या बोटावरनं चालू होणार. म्हणजे एका बोटाला ही एक लाईटीचं दिलेलं आहे, ह्या ह्यावाल्या बोटाला ह्या लाईटीचं दिलेलं आहे, ह्या तिसऱ्या बोटाला ह्या फॅनचं दिलेलं आहे आणि चौथ्या बोटाला ह्याचं दिलेलं आहे.
म्हणजे फक्त बोट केलं तर तो सेन्सर चालू होणार?
हा.
करून दाखव परत.
म्हणजे आता हे एक बोट दाखवलं आपण कॅमेऱ्यासमोर, मग तो कॅमेऱ्याने ते डिटेक्ट केलं आणि ते रासबेरी पायला सांगितलं. रासबेरी रासबेरी पायने काय केलं, ह्या जो I C होता त्याला सांगितलं की तू ऑन हो, नॉर्मली ओपन. मग तो नॉर्मली ओपन झाला आणि मग इकडची ही जी लाईट आहे तिला पॉवर सप्लाय पोहोचला. रिले जो आहे तो स्विचचं काम करतो.
हा, आता तू दोन बोटं केली होती ना?
हा, दोन बोटांनी दोन लाईट चालू होतात. म्हणजे ह्या बोटाला ह्या ह्याचं आहे, मग चार दाखवली की मग ह्या बोटाला ह्या ह्याचं, म्हणजे आता हे दाखवले मग ही लाईट चालू झाली, हे दाखवले मग पंप चालू झाला ओनली, हे दाखवलंय तर मग फक्त ओन ओनली फॅन चालू झाला. म्हणजे असं लावलेलं आहे त्याला.
अ, इकडं सोल्डरिंग स्टेशन आहे. यामध्ये आम्हाला एक सोल्डर गन उपलब्ध करून दिलेली आहे. मग त्याची जी मशीन असते ती आहे आणि मग इथं आम्ही सोल्डर करतो. इकडं जे आहे ते प्रॉस्किट आहे. प्रॉस्किट म्हणजे अ, आपण जे कौशल्य शिक्षणमध्ये वापरतो, जसं की आता ड्रिल मशीन असते, ग्लूगन असते, हमर असतो, स्क्रूड्रायव्हर असतो, स्पॅनर्स असतात, हे सगळं त्याच्यामध्ये येतं. मग ते सगळं या प्रॉस्किटमध्ये उपलब्ध करून दिलंय आम्हाला. इकडं रोबोटिक्स आहे. रोबोटिक्स मध्ये आम्ही हे प्रोजेक्ट तयार केलेले आहेत. हा अलेक्सा रोबोट आहे, ही वायफाय कार आहे, ही ब्लूटूथ कार आहे, असं हे आम्ही इथं तयार केलेलं आहे. आम्ही हा
रोबोट रोबोटची माहिती काय आहे?
आम्ही हा रोबोट तयार केला. यामध्ये मग हा आपल्या प्रश्नांची उत्तरं देतो आणि चालतो, बोलतो. मग त्यामध्ये इथं त्याला अल्ट्रासोनिक सेन्सर्स यूज केलेले आहेत. हे जे आपण ब्लूटूथ कार्ड घालतो त्याचं ब्लूटूथ यूज केलंय, सर्व मोटर यूज केली आहे. हे साईडचे पीव्हीसी पाईप्स आहेत. हा या सेन्सर यूज केलाय. त्याला एक बंद गाडीची चाक, त्याचे जे वी त्याचे जे मटेरियल असतात ते मटेरियल, अजून त्याच्यामध्ये अँप्लिफायर किट, हे सगळं बसवून मग तयार केलेलं आहे ते.
पलीकडे काय?
ही वायफाय कार आहे, म्हणजे याच्यामध्ये E S P eighty two sixty six आहे. अ, एक ब्लूटूथ मॉड्यूल आहे, म्हणजे हा, हा जो साऊंड आहे यामधनं आपण त्याला प्रश्न विचारू पण शकतो आणि तो उत्तर देतो. आणि हा, ही वायफाय कार म्हणजे आपल्या मोबाईलला ती वायफाय ने कनेक्ट होणार. E S P eighty two sixty six म्हणजे ई एस पी आणि आर्डिनो म्हणजे आर्डिनो मध्ये आपल्याला वायफाय ब्लूटूथ किट भेटत नाही, त्याला आपण कॅमेरा अटॅच करू शकत नाही. आणि ई एस पी मध्ये आपल्याला वायफाय किट भेटतं, ब्लूटूथ किट भेटतं, आपण त्याच्यामध्ये कॅमेरा अटॅच करू शकतो. हे त्याचे बदल आहेत. त्याच्यामुळे मग आम्ही याच्यामध्ये ई एस पी वापरलाय. ई एस पी म्हणजे अं, जे वायफाय किट आहे ते वायफाय किट आपल्या मोबाईलला कनेक्ट होणार आणि मग ही गाडी जी आहे त्याला एक सॉफ्टवेअर असतं, मग त्या सॉफ्टवेअरने ही गाडी चालणार.
पलीकडची गाडी.
ही वायफाय का ही ब्लूटूथ कार आहे, ही ही पण तसंच आहे. ही ब्लूटूथने आपल्या ह्याला कनेक्ट होणार आणि ती चालणार. आणि त्याला ऑब्स्टॅकल अवॉइडर पण आहे, म्हणजे जर आपल्याला चालवताना ती अनकंट्रोल झाली आणि ती जर पुढे जाऊन तिथं धडकणार नाही, ती ती ऑटोमॅटिकली तिथं थांबणार, ऑटोमॅटिकली वळणार, असं त्याचं काम आहे. इकडं डोबोट आहे. डोबोट म्हणजे रोबोटिक कार. मग त्यामध्ये इथं त्याला रासबेरी पाय फिट केला, त्याला कॅमेरा, मग हे कलर सॉर्टिंग मध्ये यूज होतं. मग तो जो कॅमेरा आहे तो रासबेरी पायला सांगतो हा कलर आहे आणि रासबेरी पाय तिकडे रोबोटला सांगतो. इकडे रोबोटिक करतात ते.
यांनी पिक अँड प्लेसचा प्रोजेक्ट केलाय. म्हणजे पिक अँड प्लेस हा हा रोबोटिक हे करतोय पिक अँड प्लेस.
आता ही पोरं काय करताय?
तिथे इथे येणार, ह्याला पिक करणार आणि इथं प्लेस ठेवणार इथं.
आणि हे पलीकडं
इथे ड्रोन आहे अं, जो आपण ज्या उडवतो ड्रोन आणि ड्रोन मध्ये मग यांना सगळं त्याचं जे मटेरियल यूज होतं त्याच्यामध्ये. आणि हा जो ड्रोन आहे तो आम्ही शाळेत तयार केलाय. त्याचे थ्री डी पार्ट्स प्रिंट करून हे आम्ही शाळेत तयार केलेला आहे तो, त्याचे सगळं सामान आणून.
तू कितवीला आहे?
मी आता चौथीत आहे.
एवढं ज्ञान तुला कुठून आलं?
आम्हाला हे आमच्या शाळेमध्ये सगळ्या स्किल्स उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं की simusoft टेक्नॉलॉजी ही जी कंपनी आहे, तिने मग आम्हाला याचं जे नॉलेज आहे ते नॉलेज तिने अं, मग त्या कंपनीतली लोक यायची, शोएब दादा, सद्दाम दादा, मग त्यांनी आम्हाला ते शिकवलंय.
सगळं ज्ञान दिलं.
हा.
simusoft टेक्नॉलॉजी कंपनीला त्याच्यामध्ये वाटा आहे म्हणायचं.
हा.
ही लॅब उभी केलेली ती कुणी केलेली?
ती जे साठे सर आहेत त्यांनी आणि मुंबई माता बाल संगोपन केंद्र जे आहे तिथल्या लोकांनी आणि इस्रोने. सिम्युलेशन आहे. मग सीएनसी सिम्युलेशन मध्ये सिमुकट सॉफ्टवेअर असतं, एस एस सीएनसी हे सॉफ्टवेअर असतं. हा दाखव. हे आता रन करून दाखवलं. म्हणजे सी- मी तुम्हाला तिथं सांगितलं की सीएनसी म्हणजे सबट्रॅक्टिव्ह मॅन्युफॅक्चरिंग, म्हणजे ते तिकडे कट करताय आता ते. म्हणजे सीएनसी आहे. मग सीएनसी म्हणजे सबट्रॅक्टिव्ह मॅन्युफॅक्चरिंग तेच आहे. ओके. आणि इकडं चेस बोर्ड्स आहेत, हे पण हे simusoft कंपनीने आम्हाला प्रोव्हाइड केलेत आणि भारत फोर्ज.